नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता याच्या अगोदरच्या आपण आपला जो फेब्रिक पेंटिंगचा क्लास होता त्यामध्ये आपण हे कमळ कशा प्रकारे ड्रॉ करायचा आहे, कशा प्रकारे पेंट करायचं आहे हे बघितलेलं आहे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये. तर त्या क्लासला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, खूप भरभरून प्रेम दिलं आहे. तर तसंच या व्हिडिओला पण मिळेल अशी मी आशा करते आणि त्याच्यासाठी हा वर्कचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर खूप सुंदर असं हे डिझाईन होणार आहे, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता या कमळाला आपल्याला कशा प्रकारे वर्क करायचं ना ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे कट्स पाईप आणि इथे साधा थ्रेड घेतलेला आहे आणि आपली सुई घेतलेली आहे. तर साधा थ्रेड घेतलेला आहे, याला गाठ देऊन घ्यायची आहे. त्या अगोदर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. असेच छान छान क्लास तुमच्यासाठी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. तर हा फेब्रिक पेंटिंगचा क्लास पहिल्यापासून तर शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे, शिकवणार आहे कशा प्रकारे काय बेसिक टू ॲडव्हान्स मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती नक्की कंटिन्यू राहा. अगदी बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला यामध्ये सांगत असते. तर आता हे बघा, इथे सुया आहेत. तर तुम्हाला जर या सुया घ्यायच्या असतील अरिवर्कसाठी तर नक्की मला मेसेज करा. यामध्ये सगळ्या प्रकारच्या सुया आहे. एक तारी आहे, दोन तारी आहे, आठ नंबर आहे, सात नंबर आहे. हे बघा, बीड्ससाठी आपल्याला यूज होतात या सुया. तर अशा प्रकारे या सगळ्या सुया आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या दहा सुयांचा बंच आहे. तर आता तुम्ही म्हणाल कितीला काय, तर ते त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करावा लागणार आहे. वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. आता बघा, कमळाची जी मधली पाकळी आहे ना, तर हिच्या डोक्यावर मी सु सुई घातली आणि धागा वरती काढून घेतला. आता आपल्याला भरायचे आहे सुईमध्ये बीट्स आणि ते इथे स्टिच करून घ्यायचे आहे. तर कशा प्रकारे स्टिच करायचे ते मी तुम्हाला दाखवते. आता ज्यांना आरीवर्क येतं त्यांना सोपं पडेल आणि ज्यांना नसेल येत तर त्यांनी थोडीशी बाजूला प्रॅक्टिस करा आणि नंतर याच्यावरती वर्क करा. ठीक आहे, म्हणजे तुमचं कमळ खराब होणार नाही. असे दोन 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 बीट्स आपल्याला याच्यामध्ये टाकून हे बघा अशा प्रकारे वर्क करायचे. आता एकाच वेळी वेळी आपण या सुईमध्ये खूप सारे बीड्स किंवा मोती भरून घेऊ शकतो. एका वेळी आपण आता बघा भरपूर सारे असे बीड्स वगैरे भरून घेऊ शकतो. त्याच्यामुळे या सुया आपल्याला म्हणजे फास्ट वर्कसाठी उपयोगी पडतात. तुम्हाला जर फास्ट वर्क करायचं असेल, तुम्हाला ब्लाऊज येत असतील बाहेरचे, तर तुम्ही नक्कीच या सुया घेऊ शकता, कारण या सुयांचा खूप सारा फायदा आहे. दोन तारी सुई जी आहे ना ती आपल्याला सिल्क थ्रेड जे आहेत ना तर त्याच्यासाठी उपयोगी पडते.
आणि एक तारी जी आहे ती आपलं नॉर्मल थ्रेडचं वर्क करण्यासाठी उपयोगी पडते. आणि ज्या या बाकीच्या सुया आहेत तर या आपल्याला अशा प्रकारे बीड्स खूप सारे एकत्र भरून आपण त्याचं वर्क करू शकतो. आता मी जे तुम्हाला दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये ते अगदी नॉ जे ओरिजिनल असतं ना तर तोच व्हिडिओ असतो. मी अजिबात इथे काहीच फास्ट वगैरे काहीच करत नाही किंवा कट वगैरे काहीही करत नाही. आता तुम्ही पहिल्यापासून जर शेवटपर्यंत व्हिडिओ जर बघत असाल आपले तर तुम्हाला कळत असेल की आपले जे काय ओरिजिनल व्हिडिओ आहे, मी ही वर्क जे करते ते ओरिजिनल तुम्हाला दाखवते, इथे कसलंच एडिट वगैरे मी करत नाही. तर त्याच्यामुळे आणि फास्ट फॉरवर्ड पण नसतात आपले व्हिडिओ, अगदी डिटेलमध्ये माहिती असते तुम्हाला. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा कळतं. आता तुम्ही बघा, अरीवर्क जरी नसेल शिकत तरी तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या लगेच लक्षात येईल कशा प्रकारे स्टिच करायचं आहे, काय करायचं. इतकं समजावून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असेच आपले सगळे व्हिडिओ असतात. तर त्या कुठलाही व्हिडिओ असो, तो अरीवर्कचा असो किंवा मग ब्लाऊज स्टिचिंगचा असो किंवा फॅब्रिक पेंटिंगचा असो, तर अशाच प्रकारे अगदी समजावून मी तुम्हाला सांगत असते. त्याचबरोबर बघा, रंगोली मॅटचे क्लास चालू आहे. आता बऱ्याच ताईंचा असा गैरसमज झाला आहे की आपले गौरी गणपती जर झाले की र रंगोलीचा जो फॅड आहे तो जाईल, जे ट्रेंड आहे तो जाईल, तर तसं काही नाही आहे. आत्ताच तो चालू झालेला आहे, अगदी सुरुवातच आहे रंगोली मॅटची. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त हे क्लास करून इन्कम करू शकता. तर बऱ्याच ताईंनी मला मागे पण विचारले होते की ताई आम्हाला थोडं काम मिळेल का तुमच्याकडे, अजून बरेच असे काय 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 प्रश्न विचारतात, अजूनही विचारतात. मी आता बरेचदा एक दोन व्हिडिओ त्यावरती बनवले तरी अजूनही बऱ्याच ताई मला विचारतात की ताई तुमच्याकडे काम आहे का. तर तुम्हाला कुठे काम मागण्याची काहीच गरज नाही. तुम्ही जर असे हजार, दीड हजार, दोन हजाराचे हे छोटे मोठे जर क्लास केले तर यापासून तुम्ही खूप सारा इन्कम करू शकता. तर रंगोली मॅटचं कसं आहे बघा, उलन जी आहे ती तुम्ही एक किलो जरी घेतली तर त्यामध्ये खूप सारे डिझाईन तयार होतात, खूप सारे डिझाईन तयार होतात आणि त्याला बाकीचाही जास्त काही खर्च नाही. आता मशीन तुम्ही एकदा घेऊन ठेवलं की ते तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या मुलांनाही काम येईल, जरी तुमचं हे संपलं किंवा बंद झालं तरी. इथे जास्त तुम्हाला खर्चच नाही आहे, अजिबात खर्च नाही. याचं मटेरियल महाग येतं का, तर नाही, याचं मटेरियलही महाग नाही, याची फी पण जास्त नाही. आता अरीवर्कचं बघा, तुम्ही जर बघत गेला बघायला गेला तर याचं मटेरियल मिळत नाही आणि मटेरियल तर इकडनं कुठून तरी तुम्ही मागवलं मटेरियल मिळालं तर याची फी खूप महागडी आहे, खूप महागडे क्लास आहेत हे. आता आपल्या चॅनलवरती तुम्हाला फ्री बघायला मिळाले म्हणजे सगळीकडेच तुम्हाला हे बघायला मिळणार आहे फ्रीमध्ये सगळेच क्लास, असं नाही आहे. आणि जरी तुम्हाला बघायला मिळाले तर संपूर्ण माहिती कुणीच देत नाही. बघा तुम्ही आता अख्खा पूर्ण यूट्यूबवर बघितलं तर कुठलाच क्लास असा संपूर्ण कुणीच शिकवत नाही. जसं की आपण अरीवर्कचा क्लास घेतलेला आहे किंवा हे फॅब्रिक पेंटिंगचा क्लास घेतलेला आहे, असं एवढं समजावून आणि अगदी बारीक बारीक गोष्टी अजिबात कुणीच शिकवत नाही.
त्यामुळे तुम्ही थोडंफार बघू शकता, असं नाही की लगेच नाही बघायचं, थोडंफार तुम्ही बघू शकता इंटरनेटवर, इकडे तिकडे, यूट्यूबवर, इन्स्टावर, असं थोडंफार. परंतु तुम्हाला जर याच्यावरतीच बघून तुम्ही जर बिझनेस करायचा ठरवत असाल तर मात्र हे चुकीचं आहे. कारण आपल्याला जर पूर्ण नॉलेज असेल त्यामधलं तरच आपण बिझनेस सुरुवात करू शकतो बिझनेसला. आणि आपल्याला जर अपूर्ण ज्ञान असेल त्या, आता तुम्ही कुठलंही असो, आरीवर्क असो, फॅब्रिक पेंटिंग असो किंवा मग ब्लाऊज स्टिचिंग असो, आता रेडी रंगोली असो किंवा ज्वेलरी मेकिंग असो, कुठलाही बिझनेस करायचा असेल तुम्हाला तर बिझनेस करण्या अगोदर त्यातील जे काय ज्ञान आहे ते तुम्हाला अगोदर संपूर्ण हवं आहे. तुम्हाला आता भविष्यामध्ये क्लास जरी घ्यायचे असतील, तुम्हाला जर ते पूर्ण ज्ञान नसेल तर तुम्ही कुणाचे क्लास कशा प्रकारे घ्याल? ठीक आहे, कशा प्रकारे? आता तुम्हालाच त्या गोष्टी त्याच्यातल्या काही माहिती नाही आहे तर तुम्ही समोरच्याला काय सांगणार, असं आहे ना. तर त्याच्यामुळे आपण जेव्हा कन्फर्म होऊ, जेव्हा आपल्याला व्यवस्थित येतं आहे असं आपल्याला वाटलं किंवा मग तेव्हाच आपण पुढच्यांना शिकवू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता बऱ्याच ताईंना काय वाटतं नाही, आता ताई रिकामीच बडबड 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 करतात, तर त्यामध्ये काहीतरी त तथ्यसुद्धा आहे. तुम्ही जर बघितलं तर नक्कीच तुम्हाला कळेल, तुम्ही जर समजून घेतलं तर नक्की तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर ज्यांना कुणाला करायचा असेल क्लास तर नक्की करू शकता. आपल्या अजूनही बॅच चालू आहे. आता बघा, सुरुवातीच्या ज्या काही बॅच होत्या ना त्यांना इतका भरभरून प्रेम मिळालं. आपल्या ज्या रंगोली मॅटच्या बॅच होत्या त्यांना खूप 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 प्रेम मिळालं आणि अजूनही चालू आहेत, परंतु आता बॅच कसं घ्यावं ना ते ॲडजस्ट होत नाही आहे, तर लवकरच आपण त्याची परत बॅच घेणार आहोत. आता गौरी गणपती झाले की त्यानंतर एक बॅच असणार आहे, तर ज्यांना कोणाला हे रेडी रंगोलीचे क्लास करायचे असतील तर नक्की करू शकता आणि त्याचे पेपरही आपल्याकडे अवेलेबल आहे. आता बऱ्याच ताईंना बघा, आता बऱ्याच ताई मला सांगतात, आता व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज करतात की ताई आमचा क्लास झालेला आहे परंतु आम्हाला डिझाईन काढायला शिकवलं नाही किंवा येत नाही, बरेच असे प्रॉब्लेम सांगतात मला. तर आता आपले जे क्लास आहे ना तर यामध्ये मी सगळं डिटेलमध्ये शिकवलेलं आहे, कशा प्रकारे ड्रॉइंग का काढायची, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला डिझाईन काढायची हे देखील शिकवलेलं आहे. परंतु आता काही ताईंना नाही जमत, ठीक आहे, तर त्या पेपर मागवतात, परंतु ज्यांना जमतं ना तर त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने वर्क केलेलं आहे आपले जे स्टुडंट आहे त्यांनी. आणि हे क्लास ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही कुठूनही असाल तरीही हे क्लास करू शकता आणि बिनधास्त तुम्ही हे क्लास करू शकता आणि इन्कमही करू शकता.
कारण याला भांडवल जास्त नाही आहे. तुम्ही एक किलो उलन आणलं, एक मशीन आणलं आणि एक एक मीटर तुम्ही रेक्झिन आणा, जास्त नका आणून ठेवू ना. तुम्हाला जर असं वाटेल वाटत असेल की आपल्या अंगावर पडेल तर तुम्ही जास्त आणू नका. बाकीचं जे काय मटेरियल असेल ते उलनही जास्त नका आणू, तुम्ही एक एक किलो प्रमाणात घेऊन या. जसं जसं तुमचं सेल होईल किंवा जसं जसं तुमचे क्लासेस स्टार्ट होतील, जसं जसं तुम्हाला त्यामध्ये ज्ञान येईल किंवा ते समजेल, तो जो क्लास आहे तो समजेल, तसं तसं तुम्ही स इतरांचे सुद्धा क्लास घेऊ शकाल आणि इतरांना सेलही करू शकाल. ठीक आहे. तर हे बघा, बोलता बोलता आपली पाकळीसुद्धा कंप्लीट होत आलेली आहे. गप्पा मारता मारता बघा किती सुंदर दिसते ना. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे या कट्स पाईपमध्ये. तर बघा आता बऱ्याच अजून एक बघा आपले ज्वेलरी मेकिंगचे सुद्धा क्लास चालू होणार आहे. तर एक सप्टेंबरची डेट तर मी ठरवलेली आहे, परंतु आता काही ताईंचा काय प्रॉब्लेम होतो आहे की एक सप एक सप्टेंबरला जी डेट ठरवलेली आहे, बऱ्याच ताईंचं असं होतं आहे की एक तेव्हा गणपती बसता, काही काही ताईंकडे गौराया असतात आणि काहींचे गणपती असतात. तर मग त्या काळामध्ये बऱ्याच ताईंना वेळ मिळत नाही असं बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे. तर मग बघूयात आपण थोडं गणपती झाल्यानंतरही याची बॅच घेऊयात, कारण एक सात ते आठ दिवस त्याचे क्लास असणार आहे, ती बॅच असणार आहे, त्याच्यामुळे बॅच एकच होणार आहे. ग गणपती गौरी गणपती झाल्यानंतर एकच बॅच घेणार आहोत आपण ज्वेलरी मेकिंगची. त्यानंतर बॅच शक्यतो नसणार आहे, मग त्यानंतर डायरेक्ट नवरात्र झाल्यानंतरच त्याची बॅच असणार आहे. आणि रंगोली मॅटची सुद्धा आपण गौरी गणपती झाल्यानंतर घेणार आहोत. ज्यांना कुणाला ज्यांची कुणाची क्लास करण्याची इच्छा असेल, कन्फर्म असेल तर मला तसं सांगा. म्हणजे आपलं चालू आहे ॲडमिशन घेणं चालू आहे. बऱ्याच ताईंनी आता गौरी गणपती झाल्यानंतर जी आपली बॅच असणार आहे त्यासाठी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे. आणि इतकं म्हणजे इतक्या ताई विश्वास ठेवतात की फीसुद्धा आठ आठ दिवस अगोदर पे करून ठेवतात आणि त्यानंतर विचारतसुद्धा नाही की क्लास कधी आहे, काय आहे, कधी तुम्ही आमचा क्लास घेणार, अजिबात नाही. असं अजिबात एकही ताईने मला अजून विचारलेलं नाही. कारण आपलं जे काही आहे ते त्यावर तुम्ही भरोसा ठेवू शकता, कारण आपलं एवढं मोठा चॅनल आहे, आता बऱ्यापैकी ग्रो होत आहे आपला चॅनल, तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळेच होतं आहे.
तर हे बघा, थोडं थोडं असं मध्ये अडतं. आता इथे कुठेतरी हा धागा गुंतलेला आहे, त्याच्यामुळे याच्यातनं निघत नाही आहे, किंवा मग आता याला कलर पण आहे त्यामुळे सुद्धा होऊ शकतं. हां, ओके, निघाला आहे. आता बोलता बोलता मला एवढा वेळ लागला आहे. एकांतात असलं की खूप फास्टमध्ये हे वर्क होतं. आता तुमच्यासोबत गप्पा पण मारायच्या, त्यानंतर वर्क पण करायचं, म्हणजे असा वेळ होतोच. आता तुम्ही हे बघा, आता हे आपलं कंप्लीट झालं आहे आणि इथे आपण हे गाठ देऊन आहे ना पॅक करून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे आपली ही पाकळी जी आहे ना ही कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, आता इथे आपण गाठ देऊन घेऊयात अशा पद्धतीने. बघा सुंदर दिसतंय ना. आता या राहिलेल्या पाकळ्या पण मी अशाच पद्धतीने कव्हर करते. आता या बाकीच्या पाकळ्या मी तुम्हाला सांगते फक्त. हे बघा, आता इथनं मी सुरुवात करणार आहे पाकळी बनवायला आणि अशा प्रकारे इथनं थोडासा असा असं थोडा आतमध्ये आकार घ्यायचा आहे. त्यानंतर इथून असं हे घेऊन जायचं आहे आपल्याला, असं इथे जुळवून घ्यायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर ही पाकळी पण सेम अशा पद्धतीने आणि इथनं घ्यायची. बघा मध्ये थोडासा स्पेस ठेवायचा, अशी इथनं घ्यायची आपल्याला ही. ठीक आहे, अशा प्रकारे इथनं अशी घ्यायची. त्यानंतर ही पाकळी आपल्याला अशी घ्यायची आहे इथनं आणि इथे थोडासा आतमध्ये आकार आणि इथनं तर ऑलरेडी हे वर्क असणार आहे, तर आपल्याला फक्त इथनं घ्यायची. त्याच पद्धतीने इकडच्या बाजूने पण आपल्याला हे कव्हर करून घ्यायचं. ठीक आहे, तर आता मी हे पूर्ण करून घेते, म्हणजे आपला व्हिडिओ पण जास्त मोठा होणार नाही, तुम्ही पण बोर होणार नाही आणि तुम्हाला वर्क पण लवकर लक्षात येईल. ठीक आहे, तर चला मग आता हे राहिलेलं मी करू करून घेते आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे झालेलं आहे ते. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे कमळ कंप्लीट झालेलं आहे आणि बघू शकता किती सुंदर असं दिसतंय. हे जे आपण कट्स बीट्स लावलेत ना याला, तर याने खूप छान असं तुम्ही जर थोडंसं लांबून बघितलं तर खूप छान चमक मारतं हे कट्स बीट्समुळे. आणि तसं तर आपलं कमळ सुंदरच आहे बनवलेलं. तर हे बघा, आता मी तुम्हाला पेंटिंगच्या क्लासमध्ये सांगितलं, जो पेंटिंगचा क्लास होता त्यामध्ये, की तुम्ही हे वेगवेगळ्या कलरमध्ये हे कमळ बनवू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे इथला जो हा मधला भाग आहे ना, तर अशा प्रकारे मी कवर केला आहे बघा. आणि या पाकळ्या पण अशा जुळवून घेतल्या, म्हणजे ही पाकळी आणि ही पाकळी अशी बरोबर समोरासमोर यायला पाहिजे. त्यानंतर ही पाकळीचं पण आणि या पाकळीचं पण अगदी समोरासमोर, तसंच सेम या पाकळीचं आणि या पाकळीचं. तर त्यासाठी एकदम सेम असा सगळ्या पाकळ्या एकसारख्या यायला हवा, त्यामुळे अगोदर पॅच बनवून घेतला, तो याच्यावरती ट्रेस करून घेतला. तर जर आज कोणी नव्याने जर आपले व्हिडिओ बघत असतील तर ट्रेस करून घेतला आणि त्यानंतर पेंटिंग केलेलं आहे आणि त्यानंतर हे वर्क केलेलं आहे.
तर पॅच का बनवून घेतला, कारण आपण हाताने पण कमळ काढू शकलो असतो, परंतु एकसारखं आलं नसतं जर हाताने बनवलं असतं तर, त्याच्यामुळे पॅचचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला जर पॅच हवे असतील तर मला वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करा. तुम्हाला जर पॅच हवे असतील तर. अरीवर्कचे आहे आणि फेब्रिक पेंटिंगचा त्यामध्ये हा एकच क्लास पॅच आहे. तर बाकीचे जे आहेत ना तर ते पिकॉक वगैरे आहेत, ते पण तुम्ही हे पेंटिंगमध्ये यूज करू शकता. किंवा अजून फेब्रिक पेंटिंगचे मोठे मोठे पेपर आहेत जे बॅक डिझाईनला चालतात ते आहे, त्याचे पण ट्रेसिंग पेपर आहे. त्यानंतर अरीवर्कचे ट्रेसिंग पेपर आहे आणि रंगोली मॅटचेही ट्रेसिंग पेपर आहे. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला जर रेडी रंगोलीचे क्लास करायचे असतील त्यासाठी पण वरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे आणि कळवायचा आहे. त्याचबरोबर आपले ज्वेलरी मेकिंगचेही लवकरच क्लास चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी पण वरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. फक्त तुम्हाला पेपर जर हवे असतील तर कुठल्या पेपर हवे आहे, अरीवर्कचे हवे आहे की फेब्रिक पेंटिंगचे हवे आहे की र रेडी रंगोलीचे हवे आहे, तसं सांगायचं म्हणजे मा माझ्या लक्षात येईल. आणि त्याचबरोबर क्लास जर करायचा असेल तर तेही तुम्ही तसं सांगायचं आहे, तुम्हाला कुठले क्लास करायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं सुंदर असं कमळ झालेलं आहे. आणि बघा खूप सुंदर असं हे जे कट्स बीट्स लावलेत ना, हे खूप छान चमक मारताय. तर अजून आपल्याला याला वर्क करायचं आहे तर ते आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. अजून काय वर्क करायचं आहे आपल्याला, याला अजून थोडंसं याला नटवायचं आहे, तर नक्की आपण ते पुढच्या क्लासमध्ये बघूयात, कवर करूयात पूर्ण कमळ. आणि सुंदर असं याचे स्टिचिंगचे पण व्हिडिओ येणार आहे, कटिंगचे पण व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला जर हे कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि एका पाठोपाठ एकच हे व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.